Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
केअर ऑफ नेचर सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्याच्या वतीने रानसई खोड्यांची वाडी येथे महिलांसाठी रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित केला होता. तेथील भगिनींनी राख्या बांधल्यानंतर सर्व भगिनींना घरगुती सामानांचे वाटप करण्यात आले व आदिवासी आश्रमशाळा चिरनेर येथे दरवर्षीप्रमाणे त्या मुलांसोबत रक्षाबंधन हा कार्यक्रम करण्यात आला. खूप सुंदर अशा नैसर्गिक गवतापासून राख्या बनवलेल्या त्या मुलांनी सर्व सदस्यांना व मुलांना बांधण्यात आल्या. त्यानंतर मुलांकडून मुलींना चॉकलेट गिफ्ट म्हणून देण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपस्थित पाहुणे केअर ऑफ सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्याचे संस्थापक राजू मुंबईकर व संस्थेचे सेक्रेटरी महेश पाटील, संस्थेचे सभासद समाधान पाटील व नवनीत पाटील सोबत रानसई येथील सामाजिक कार्यकर्ते श्री श्याम लेंडे साहेब हजर होते.
जबरदस्त, एवढ्या मोठ्या राख्या मिळाल्या मला, ते बरं वाटतं. मस्त. हे गोविंद आला जवळ, मस्त हे करायचं.